राम राम मित्रांनो. बायकोचा भाऊ आणि मेनावून मऊ असे आपल्याकडे म्हणे ग्रामीण भागामध्ये. आपल्याला माहीत असेल मित्रांनो, बायकोच्या भावाला काही जर दुखापत झाली, काही जर झालं तर मेवण्याला मोठा प्रचंड राग येतो, तडफडतो, मेवण्यासाठी काय करून काय नको असं होतं. अशी एक प्रचलित म्हणे. बायकोचे नातेवाईक तसं सगळ्यांना प्रिय असतात असं म्हणतात सगळेजण, आणि आपण अनुभवतो पण बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच कुटुंबात. आता या सगळ्या गोष्टी मी का बोलतो मित्रांनो, आपण कदाचित जाणून असाल. आपण या संदर्भात थोडीशी चर्चा करू. काल जरांगे पाटील ज्या प्रकारे फडणवीस साहेबांवर आरेतुरेवर आले आणि परत एकदा चिन्ना टन्ना मन्ना काय ती भाषा बोलायला लागले, त्या संदर्भात थोडीशी चर्चा करू आपण मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. झालं असं की जरांगे पाटलांच्या मेवण्याला काल तडीपार तडीपारची नोटीस आली. चार जिल्ह्यामधून त्यांना तडीपार करण्यात आलं. कशामुळं? तर वाळू माफियामुळं. आपल्याला माहीत असेल बीडचं प्रकरण, वाल्मिक कराडचं प्रकरण आणि त्याच्यातून संतोष देशमुख यांची झालेली हत्या, या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासनाने भलतं कडक धोरण अवलंबलेलं आपण दिसत पाहिलं असेल मित्रांनो. म्हणजे जे काही वाळू माफिया असेल, गुंडगिरी करणारे असेल, दहशत दहशतीचं वातावरण निर्माण करणार असेल, अशा लोकांवर सध्या तडीपार करण्याची, त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्याची महाराष्ट्र शासन चांगल्या प्रकारे तयारी करत असेल. मोठ्या प्रमाणे त्याच्यावर कारवाई होताना आपल्याला दिसत असेल मित्रांनो. आता त्यात हे जे काय त्यांचा विलास खेडकर म्हणून मेवणा आहे आणि त्याचे चार साथीदार, अशा सगळ्यांना तडीपार करण्यात आलेलं आहे जालना जिल्ह्यातून, जालना, परभणी, बीड वगैरे त्या भागातून. आणि त्यामुळं इकडे जरांगे पाटलांचं मोठं पित्त खवळलेलं आपण बघितलं असेल. आणि त्याच्यातून अनेक उहापोह सध्या चर्चा सुरू व्हायला लागली की आता जरांगे पाटलांचा जो काही राजकीय आशीर्वाद होता त्यांचा आता इतर आका आका म्हणतात, सध्या आकाची फार चर्चा आहे. आणि जरांगे पाटलांच्या आकांनी त्यांच्या हातात डोक्यावरचा हात सध्या काढून घेतलेला आपण बघितला असेल. आणि जे काय म्हणजे त्यांनी परत एकदा मराठा आंदोलन सुरू केलं होतं, त्याचा पण कसा फुसकाबार झाला हे पण आपण बघितलं असेल. दोन चार दिवसातच त्यांना त्या उपोषणातून माघार घ्यावं लागले आणि इथून पुढे आपण उपोषण करणार नाही म्हणून अशी घोषणा पण करावी लागली. आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मेवण्यावर कारवाई झाली, त्यामुळं त्यांना प्रचंड राग येणं साहजिकच आहे मित्रांनो. आणि अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री आहे. आता आपल्याला माग मागच्या माहीत असं अडीच वर्षापासून जरांगे पाटील फडणवीस साहेबांवर ज्या प्रकारे टीका करत होते, ज्या खालच्या स्तराची भाषा भाषा ते वापरत होते आणि त्या भाषेमुळेच माझ्या मते त्यांच्या आंदोलनाला जे काही प्रतिसाद ओसरत गेला आणि त्या हळूहळू ते एकटे पडत गेले. त्याला कारणच त्यांची भाषा आहे असं वाटतं मित्रांनो मला. आता भाषेवर म्हणतात की ते ग्रामीण भागातली आहे, आता आम्ही पण ग्रामीण भागातली आहे, अशी काही वाईट भाषा तर बोलत नाही ना कोणी इतकी प्रसारमाध्यमामध्ये किंवा एवढ्या मोठ्या व्यक्तींबद्दल. तुम्ही मित्रा मित्रात याच्यात त्याच्यात तुम्ही करू शकतात असे शिवीगाळ हसी मजाकमध्ये, परंतु दर उठून कोणत्याही अधिकाऱ्याला सन्मानाने बोलणं नाही किंवा प्रत्येक वेळेस आपणच आपलं म्हणणं रेटायचं हे फार दिवस चालत नाही मित्रांनो. जसं दिल्लीत केजरीवाल झालं की मी म्हणजे हुकुमशाह, तसं जरांगे पाटलांना वाटलं की वाटतं की मराठ्यांचा मीच मोठा नेता आणि माझंच ह्या गव्हर्नमेंटने ऐकलं असेल. आणि जे काय त्यांनी हिंदू आणि ब्राह्मण किंवा इतर समाज, मराठा समाज, मराठा आणि ब्राह्मण याच्यात वाद लावण्याचा प्रयत्न केला होता, ते सुद्धा आता बऱ्याचशा प्रमाणात कमी झालेले आहे. आणि ज्या प्रकारे त्यांना पहिल्यांदा जितका सपोर्ट मिळत होता आता त्या प्रमाणात त्यांना सपोर्ट मिळणार मिळत नाही आणि त्यामुळेच त्यांची जरा चिडचिड झालेली आपण बघत असाल मित्रांनो. त्या अनेक प्रकारच्या शिव्या दिल्या, अनेक प्रकारचे त्यांना दूषणं दिले देवेंद्र फडणवीस साहेबांना, पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक सुद्धा वाक्य चुकीचं बोललेलं नाही, त्यांच्याबद्दल वाईट बोललेलं नाही आणि शांततेने ते बघत होते. आता बाकी जरांगे पाटलांचे कोणत्याही गोष्ट खपून घेतली जाणार नाही असं दिसायला लागलं मित्रांनो. म्हणजे आज जरी ते वाईट बोलले तरी त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. फडणवीस साहेब सत्तेवर आल्यानंतर बोलले होते की आता आम्ही कोणाचा बदला घेणार नाही, बदल्याचं राजकारण आम्हाला करायचं नाही, तर विकासाचं करायचं, बदला म्हणजे बदल करायचा राजकारणामध्ये असं त्यांनी ठरवलं म्हटलेलं होतं. पण माझ्या दृष्टीने आता त्यांनी बदल्याचं राजकारण हळूहळू सुरू केलेलं आहे. भाजपचं एक असं आहे मित्रांनो, त्यांच्या नेत्यांचं किंवा त्यांची एक कल्चरल असं आहे त्यांची रणनीती की थंडा करके खाओ, थंडा का तुम्ही बोला, तुमच्या तुमची सध्या चलती आहे तर तुम्ही काही पण बोलू शकता, त्यामुळं तुम्ही वाट वाटेल ते बोलत. आपण बघितलं असं अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कशा प्रकारे ते भाजपवर तोंडसुख घेत होते. ते फार पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, त्यांचे प्रत्येक आर एस एस या सगळ्यावर उद्धव ठाकरे तोंडसुख घेत होते. त्यांच्या नेत्यांना नेत्यांना अटक करण्याचा वेगवेगळे कटकारस्थान रचले जात होते. प्रत्येक नेता भाजप कसा भाजपच्या नेत्यांना पाण्यात पाहून यांना कशा प्रकारचे उखडून टाकायचं, यांना कसं नेस्तनाबूत करायचं, या प्रकारचे प्रत्येक कृती त्यांच्याकडून होत होती. अडीच वर्षे शांततेने घालवले आणि अडीच वर्षे शांततेत राहून त्यांनी समृद्ध कार्यक्रम त्यांचा करून टाकला. दोन्ही पक्ष फोडून टाकले, एकनाथ शिंदेना फोडलं, अजितदादांना फोडलं, आपण बघितलं असेल मित्रांनो. आणि ज्या प्रकारे आज उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांची अवस्था झाली आहे त्यामुळं असं वाटतं की ते परत त्याच्यातून पुनरुज्जीवित होईल, परत एकदा ते राजकारणात सर्वायवल होईल असं वाटत नाही मित्रांनो. उद्धव ठाकरे किती जरी आज गमजा मारत असले तरी त्यांच्या पायाखालची वाळू प्रचंड मोठ्या प्रमाणात सरकली आहे.
मुंबईच्या महानगरपालिकेची एकदा निवडणूक हारली की उद्धव ठाकरे साहेबांचं राजकारण डब्यात गेल्यासारखं होईल मित्रांनो. त्यांच्याकडचे हयाचे जे काही कार्यकर्ते आहेत ते सुद्धा हळूहळू कळून त्यांच्याकडून निसटून जाणार आहे. त्या प्रकारेच ह्या मनोज जरांगे पाटलांना अडीच मागच्या अडीच वर्षामध्ये जी हवा मिळाली, जे सरळ सरळ राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना डोक्यावर घेतलं, त्यांना राजकीय सपोर्ट दिला, आर्थिक सपोर्ट केला, सगळं सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यांच्या पण ती त्यांच्या तोंडाला लगाम लावू शकले नाही, आहे का नाही. दहा टक्के आरक्षण पण दिलं होतं, सगळ्या प्रकारच्या मागण्या मान्य केल्या होत्या, सगळे सोयऱ्याची मागणी त्यांनी आजपर्यंत लावून धरलेली नाही आणि त्याच सगळे सोयऱ्यामुळे आज ते थोडे थोडे अडचणीत येणार आहे. ज्या प्रकारे त्यांचा मेवणा वेटर, साधा हॉटेलमधला वेटर तर एक मोठा वाळू माफिया झाला, त्याचे गणित आपण अनेक व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्यांनी कशा प्रकारे आपली प्रगती केली, कशा प्रकारे हळूहळू वाळू माफियांचा खबरी बनला, नंतर स्वतःच वाळू माफिया बनला आणि आज वाळू सम्राटांचा वाळू माफियाचा सम्राट म्हणून म्हणून तो गणला जातो त्या भागामध्ये. आणि आज काल दोन दिवसापूर्वी त्याला तडीपार करण्यात आलं आणि ही एक माझ्या मते जरांगे पाटलांच्या कारवाईच्या जवळ जाणार एक पाऊल असं वाटतं मात्र मित्रांनो. मला माहीत नाही काय होतं, फडणवीस साहेब एकदम शांत संयमाने काम करणारे नेते आहे आणि फडणवीस साहेब हे जरांगे पाटलांनी अजून पण आपल्या तोंडावर आवर घातला नाही तर अशी काही दणका बसून त्यांना असं काही केलं जाईल की त्यांच्या स्वप्नात सुद्धा त्यांना ह्या याची वाटणार नाही का महा महाराष्ट्र शासन किंवा फडणवीस साहेब असे करतील म्हणून. कारण योग्य संधीची ते वाट पाहत असतात. एकदा योग्य संधी आली की जरांगे पाटलांचा करेक्ट कार्यक्रम केला जाणार या बाकी निश्चितच आहे मित्रांनो. जरांगे पाटलांना अडीच वर्षापूर्वी ज्या प्रकारचा सपोर्ट सगळ्या बाजूने होता, मराठी नेत्यांचा होता, राजकीय नेत्यांचा होता, एवन मीडियाचा होता, ह्या सगळ्यामुळे त्यांची चलती होती. ते काही बोलत होते तरी लोक ऐकून घेत होते, समाजातले मोठमोठे लोक त्यांच्या नादाला लागत नव्हते. परंतु आज परिस्थिती तशी राहिलेली नाही. सामान्य व्यक्तीसुद्धा त्यांच्या विरुद्ध बोलू शकतात, त्यांच्याच आंतरवली सराटीमधून त्यांना विरोध व्हायला सुरुवात झालेली. अशा प्रकारे हळूहळू त्यांचं वर्चस्व ह्या होऊन गेलेलं आहे आणि याला सगळ्या सर्वस्वी कारणीभूत तेच आहे स्वतः. म्हणजे जरा मराठा समाजाने एवढ्या मोठ्या प्र, प्र, प्रचंड प्रमाणात त्यांना डोक्यावर घेतलं होतं, आपला नेता मानलं होतं, त्याच वेळेस थांबले असते, त्याच वेळेस हळूहळू करून एक एक गोष्टी मान्य करून घेतल्या असते तर आज ते मोठे नेते झाले असते. परंतु म्हणतात ना, बुडत्याचे पाय खोलात किंवा आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यायची अशी जी स्थिती आहे अशी सध्या ह्या लोकांची झालेली. पवार साहेबांच्या नेतृत्वावर किंवा पवार साहेबांच्या भरोश्यावर, टोपे साहेब म्हणून ते त्यांच्या भरोश्यावर त्यांनी अनेक प्रकारच्या उड्या मारल्या आणि तेच सगळे पराभूत झालेले. त्यामुळं आता तरी जरांगे पाटलांनी थोडं संयमाने घ्यायला पाहिजे आणि आपल्या भाषेवर नियंत्रण ठेवलं तर ठीक, अन्यथा त्यांचंसुद्धा त्यांच्या मेवण्यासारखीच गत व्हायला वेळ लागणार नाही. बघूया मित्र मित्रांनो, फडणवीस साहेब आता खरंच त्यांच्या बदल्याचं राजकारण सुरू करता का काय, बघू काय होतं. कारण माझ्या मते तरी फडणवीस साहेब या गोष्टी विसरलेले नसणार आहे, कारण त्यांचा जो स्वभाव आहे तो शांततेने राहून शांततेत कार्यक्रम करणारे लोक आहे भाजपाचे. त्यामुळं जरांगे पाटलांचा कार्यक्रम निश्चितच होणार आहे, याच्या बाबतीत शंका नाही मित्रांनो. ज्या प्रकारे ते वागतात, ज्या प्रकारे ते बोलतात, थोडासा एक क्ल्यू जरी त्यांच्या विरुद्ध मिळाला तर त्यांचा काय करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. बघूया मित्रांनो, याच्यातून त्यांच्या मेवण्याच्या अटकीतून तडीपारीतून त्यांनी काही धडा घेतला, आपल्या चलन वलन बोलन बोलणं याच्यावर थोडंसं कंट्रोल ठेवलं तर निश्चित त्यांचा फायदा आहे, अन्यथा ते सुद्धा त्याच मार्गाने जाऊ शकतात. तर असं मित्रांनो, बघूया फडणवीस साहेब काय करतात पुढच्या कालावधीमध्ये, त्यांच्या बोलण्यावर काय प्रतिक्रिया आहे फडणवीस साहेबांची. विषय जर आवडत असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.